महिलांबाबत गुन्हे करणारा सराईत गुन्हेगार अजय राजू गायकवाड याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आले.
सोलापूरच्या सलगर वस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय राजू गायकवाड, वय त्रेचाळीस, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमवणं, दुखापत करणं, दगडफेक करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, विनयभंग करणं, हयगईनं दुखापत करणं, लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातींवर अत्याचार करणं, प्रतिबंधक आदेशाचा भंग करणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहरात सहा गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळं सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली आहे. अजय गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळं त्याची सोलापूर शहरातील व्यापारी आणि सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. त्याच्या गुन्हेगारी कृत्याला वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एम पी डी ए अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याला चोवीस मार्च रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे इथं दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंग बायस, एम पी डी A पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.